Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण व्हेजिटेबल पॉकेट्स बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहेत. ही कोबी घेतलेलं आहे मी, ही गाजर घेतलं आहे, शिमला मिरची घेतलेली आहे. हे सगळ्या भाज्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. लसूण घेतलेला आहे चार पाच पाकळ्या बारीक चिरून. डार्क सोया सॉस घेतलेला आहे एक मोठा चमच, व्हिनेगर घेतलेला आहे एक मोठा चमच, ही मैद्याची पेस्ट करून घेतलेली आहे पट्ट्या चिटकवण्यासाठी, आणि मिरीपूड घेतलेला आहे एक मोठा चमच, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. ही समोसा पट्टी घेतलेली आहे, कुठल्याही किराणा सामानाच्या दुकानात मिळते. आता आपण पॅन ठेवलेलं आहे गॅसवरती गरम करायला. आता फोडणी करूया भाजीला. तेल घालते पहिलं थोडंसं, एक चमच तेल घालायचं, जास्त तेल नाही लागत. आता लसूण घालते पहिलं मी तेलावरती, तेल गरम झालं आहे. लसूण परतला की गाजर घालते त्याच्यावरती. आता कोबी घालायचं आहे. सगळ्या भाज्या दोन दोन मिनटं परतायच्या आहेत आपल्याला. शिमला मिरची घालते. मी कांदा घातलेला नाही आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही घालू शकता कांदा, बीन्स घालू शकतात. थोडं चवीनुसार मीठ घालूया. आपल्याला सॉस टाकायचे आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मीठ असते म्हणून अंदाजानेच घालायचं आहे आपल्याला. तर मिरी पावडर घालते. आपल्याला भाजी क्रिस्पीच ठेवायची आहे, पूर्ण शिजवायची नाही आहे.
दोन मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरतीच परतायचं आहे भाज्या ह्या. आता सॉस घालते. हे सोया सॉस आहे आणि विनेगर आहे. सगळ्या भाजीला लागले पाहिजे सॉस हे. मिक्स करायचं आहे आपल्याला. थोडं आटवून घ्यायचं आहे, सॉसचं पाणी झालेलं आहे ते. आता सगळे सॉस आटलेले आहेत. आता भाजी तयार आहे आपली. आता गॅस बंद केले आहे मी आणि सगळी भाजी पूर्ण थंड करायची आहे आपल्याला. आता भाजी थंड झालेली आहे. आता आपण पॉकेट बनवूया. तर अशा पट्ट्या घेतलेल्या आहेत मी दोन. तर पहिले मध्यभागी आपण हे मैद्याचं घोळ आहे ते लावायचं आहे. पेस्ट बनवलेली आहे मैद्या मैद्याची ती. एक चम्मच मैद्यामध्ये आपण थोडं पाणी घालून अशी जाड अशी पेस्ट बनवलेली आहे. त्याच्यावर ही पट्टी ठेवायची आहे अशी आणि त्याच्यामध्ये भाजी भरायची आहे आपल्याला. या मध्यभागीच भाजी भरायची आहे आपल्याला आणि पट्टी अशी दाबायची. तुम्ही असं न करता तुम्ही रोलसुद्धा बनवू शकता याचे, किंवा समोसा देखील बनवू शकते याचा, पॉकेट बनवायचे नसतील तर. असं पूर्ण आपल्याला लावायचं आहे कॉर्नर. ही पट्टी ह्याच्यावरती अशी ठेवून अशी चिकटवायची अशी. परत याच्यावरती आपण हे पेस्ट लावायचे आणि आता याच्यावरती हे चिटकवायचं आहे. असे कॉर्नर चांगले चिटकवून घ्या, नाहीतर आपली भाजी निघून जाईल तळताना. अशा प्रकारे आपले पॉकेट तयार होतात. मी सगळे करून घेते. तर अशा प्रकारे मी सगळे पॉकेट्स बनवून घेतलेले आहेत. आता आपण फ्राय करून घेऊया. तर गॅसवरती मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये तापत. आता आपलं तेल गरम झालं आहे, आता फ्राय करूया आपण. पट्ट्या एकदम पातळ असतात, त्याच्यामुळे लवकर शिजतात ते. जसे आपण पापड तळतो ना तसे तळायला लागतात, झटपट होतात.
तर नक्की बनवा हे मुलांसाठी, भाज्या तरी त्यानिमित्ताने पोटात जातील मुलांच्या. बाहेर आपण स्प्रिंग रोल खातो ना, तोच प्रकार आहे हा, फक्त मी पॉकेट्स बनवलेत त्याचे. टेस्ट वगैरे सेम लागते. आता हे आपले पॉकेट्स तळून झालेले आहेत, आम्ही काढून घेते. तर अशा प्रकारे मी सगळे तळून घेते. अशा प्रकारे आपले व्हेजिटेबल पॉकेट्स तयार आहेत. लहान मुलांना देखील आवडतात आणि मोठ्यांना देखील आवडतात. तर नक्की बनवून बघा माझ्या पद्धतीने. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.